डोंबिवलीमध्ये सदोतीस हजार स्मार्ट मीटर बसवण्यात आले आहे. वीज मीटर रिडींग पद्धत आता कालबाह्य बनली असून स्मार्ट मीटर लावल्याने वीज ग्राहकाला आपण दिवसभरात किती वीज वापरतो म्हणजेच युनिटची माहिती आता mha smart या ॲपवरती मिळणार आहे. डोंबिवली पश्चिम आणि पूर्वेकडील स्टेशन परिसरात आतापर्यंत तेहतीस हजार स्मार्ट मीटर लावण्यात आले. स्मार्ट मीटर लावण्याचं काम सुरू असून सर्व इमारतीतील सोसायटींना महावितरण कंपनीकडून स्मार्ट मीटर लावण्याची नोटीस पाठवण्यात येत आहे. याबाबत अधिक माहिती देताना डोंबिवलीतील महावितरण कंपनीच्या कार्यालयातील कार्यकारी अभियंता अण्णासाहेब काळे यांना विचारले असताना ते म्हणाले, डोंबिवली पश्चिम आणि डोंबिवली पूर्वेकडील स्टेशन बाहेरील परिसरात एकूण एक लाख सत्त्याण्णव हजार वीज ग्राहक आहेत आणि यातील तेहतीस हजार वीज ग्राहकांना स्मार्ट मीटर लावण्यात आले आहे. उर्वरित वीज ग्राहकांना नोटीस देऊन स्मार्ट मीटर लावण्याचं काम सुरू आहे. स्मार्ट मीटर लावल्यानंतर वीज बिलामध्ये वाढ झाल्याच्या तक्रारी आल्याबाबत विचारले असताना काळे यांनी म्हटलंय की स्मार्ट मीटरने अचूक वीज वापर म्हणजेच युनिट हा वीज ग्राहकांना आता कळणार आहे.
जो भाग माझ्याकडे आहे, डोंबिवलीचा जो वेस्टचा भाग आहे, कम्प्लीट वेस्ट आणि ईस्टचे जो स्टेशनचा एरिया आहे, टोटल माझ्याकडे एक लाख सत्त्याण्णव हजार ग्राहक आहेत, घरगुती, कमर्शियल, व्यावसायिक सगळे मिळून. त्यातले आपण तेहतीस हजार ग्राहकाचे मीटर आता आपण बदली केलेत. थोडा स्पीड स्लो आहे, कारण ते मॅनपॉवर एजन्सीकडे कमी आहे, लोकांचा अपोजही आहे की बाबा आमचे लावू नका, लोकांना काही गैरसमज काही लोकांनी निर्माण केलेत, त्यामुळे तसा थोडा थोडा विरोध आहे त्या गोष्टी. पण आपण ते जनजागृती करत आहे, त्यानंतर मीटर लावतोय आपण.
स्मार्ट मीटर लावण्याचे फायदे काय आहेत?
स्मार्ट मीटर लावा तर तुम्हाला तुमचा कन्झम्पशन जे आहे डेली कन्झम्पशन तुम्हाला रेकॉर्ड करता येईल किंवा आज मी किती वापर वापर केली, किंवा सकाळी सात ते नऊ मी किती वापर केली, किंवा नऊ ते बारा, टाईम ऑफ डे. स्मार्ट म्हणजे काय, त्यात आवरली तुम्हाला कन्झम्पशन मिळेल. माझा करंट किती लोड चालू आहे, माझा घरात वापर काय आहे, आज काय आहे. मी समजा चार दिवस गावी गेलो तरी मला माझं मीटर रिडिंग कळेल की बाबा मी गेल्यापासून मीटर रिडिंग स्टॉप झालेलं आहे, ते आल्यानंतर मीटर रिडिंग चालू झालं. दुसरा ॲडव्हान्टेज आहे स्मार्ट मीटरचा की जर तुम्ही सकाळी आठ ते पाच या काळात जर वीज वापरली तर त्या ऐंशी पैसे पर युनिट त्याला डिस्काउंट आहे सोलर आवरचा. आणि जी जनरेट आम्ही लाईट सोलर जनरेट करतो ऑल ओव्हर महाराष्ट्र, ती मला अडीच रुपये तीन रुपये रेटनी पडते. तर तो बेनिफिट मी तुम्हाला खाली पास ऑन करतो आहे थ्रू स्मार्ट मीटर, कारण स्मार्ट मीटर ही प्रोव्हिजन आहे सकाळ तुमचं आवरली कन्झम्पशन रेकॉर्ड करता येतं. सकाळी आठ संध्याकाळी पाच या काळात जे तुम्ही लाईट वापरला महिने महिन्याभरात, समजा तुम्ही तुमचा टोटल वापर अडीचशे युनिटचा आहे महिन्याचा एका, तर तुम्ही सकाळी आठ संध्याकाळी पाच या काळात तुम्ही समजा ऐंशी युनिट वापरले तर ऐंशी इंटू ऐंशी पैसे पर युनिट तुम्हाला चौसष्ट रुपयाचा बेनिफिट त्यात आहे स्मार्ट मीटरमध्ये.
सर, स्मार्ट मीटर लावणे हे कंपल्सरी आहे का? आणि त्याचबरोबर स्मार्ट मीटर लावताना येणाऱ्या जी नोटीस असते ती काही ठिकाणी दि दिली जात नाही इमारतीमध्ये, अशी काही तक्रार आहे.
नाही, आम्ही ते नोटीस द्यायची आम्ही शंभर टक्के सोय केली आहे. आता आता एक इंग्लिशमध्ये पण दिले आहे, ते मराठीमध्ये पण देऊ आपण. आणि ग्राहकाला कन्व्हिन्स केल्यानंतर मीटर लावतोय आपण, सक्ती अशी कुठंच नाही. पण आम्ही ते आज ना उद्या करावं लागणार, कारण उद्या काय होईल, समजा माझ्याकडे एक सत्त्याण्णव एक लाख सत्त्याण्णव ग्राहक आहेत, पाच हजार ग्राहक उरले, त्याची रिडिंग घ्यायला मला वेगळी प्रोव्हिजन करावं लागेल. म्हणजे पाच हजार ग्राहक मीटर लावलेच नाहीत, मला त्याची वेगळी रिडिंग घ्यायची मला वेगळी पाळापळ करावं लागेल. स्मार्ट मीटर आलं तुमचं काय रिडिंग ऑटोमॅटिक बाहेर येणार आहे. सिम कार्डचं रिडिंग मला दर महिन्याचं रोज रिडिंग मला मिळू शकणार आहे. तर त्यामुळे आपण त्याला इन्सिस्ट करून सगळ्यांनी स्मार्ट मीटर लावून घ्यावे.
सर्व सर्व सर्वसामान्यांमध्ये जे काही गैरसमज आहे की बाबा अदानीला दिलेले आहे, त्यानंतर ते मीटर पण चेंज करतात, हे सर्वसामान्यांचा कसं दूर करतात?
हा प्रपोगंडा आहे, काही लोकांनी जाणून बुजून केलेला आहे. अदानी आमचा ठेकेदार आहे, असे आमचे चार ठेकेदार आहेत आपल्या भागामध्ये. अदानी आहे, काही ठिकाणी तो एन सी सी आहे, कुठं मांटो कॉर्लो आहे. चार एजन्सीला आपण काम दिलं आहे आणि सेंट्रल गव्हर्नमेंटची स्कीम आहे स्मार्ट मीटर लावायचं, जेणेकरून ग्राहकांना अचूक बिल दिलं जाईल शंभर. नाही तर काय होतं, मागे तुम्ही पाहिलं असेल एकदा कुठं तरी एका मीटरवर कुत्र्याचा फोटो होता, होता की नाही? तुम्ही मीडियाने पाहिला असेल तो मीटर रिडिंगच्या मीटर जागेला कुत्र्याचा फोटो आला होता, त्यात आमची बदनामी झाली. महावितरण असे फोटो असे रिडिंग घेतं म्हणे. असा विषय हा नाही आहे. स्मार्ट मीटर तुमची रिडिंग अचूक मिळणार आहे आणि सेम टू सेम रिडिंग डेला एका दिवशी वन टू वन एक तारखेला घेतलं, पुढच्या एक तारखेला रिडिंग आम्हाला मिळणार आहे.
तर शेवटचा प्रश्न की स्मार्ट मीटर लावल्यावर बिलाची जी रक्कम आहे ती वाढीव होते अशी तक्रार आहे.
स्मार्ट मीटर हा अचूक रेकॉर्ड करतो, त्यात बिल अजिबात वाढत नाही. तुम्ही ज्याचं बिल असं वाढले, तुम्ही तक्रार असेल ना, ते घेऊन या आमच्याकडे, मी ते शंभर टक्के निरसन करू.